शेतकरी मित्रांनो, रामराम. सेलगाव, तालुका परतूर, जिल्हा जालना येथे आपण आहोत. जवळपास 50-55 फुटाची पाठीमागची विहीर आहे. फार जुनं असं बांधकाम आहे आणि आता या विहिरीवर बसल्यानंतर हा सगळा तरुण वर्ग दिसतोय आणि या रानामध्ये पूर्ण सोयाबीन याच्या अगोदर पूर्ण त्यांचं चिबडत होतं, पण आता एकदम चिबडणंही बंद झालं, सोयाबीनही चांगलं आलं. दुसरी गोष्ट, मागच्या विहिरीमध्ये, ज्या विहिरीमध्ये काहीच पाणी नव्हतं, 0% पाणी होतं, मोजक्या पावसामध्ये फार चांगल्या प्रकारे पाणी आणलं. त्याची माहिती, जलताराची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जवळपास 1400 जलतारा प्रकल्प त्यांचे या गावामध्ये झालेले आहे, निःशुल्क झालेले आहेत. श्री पुरुषोत्तम वायाळ सर आपल्याबरोबर आहेत. त्यांनी त्यांच्या संशोधनातून जी काही पद्धत विकसित केली त्या पद्धतीच्या माध्यमातून या गावामध्ये फार मोठ्या प्रमाणावर क्रांती झालेली आहे. तर त्यांना आपण विचारावं त्यांचा अनुभव कसा आहे. भाऊ राम राम, जय गुरुदेव.
जी नमस्कार.
आपलं या जलताराच्या बाबतीत काय मत आहे?
ही योजना सुरुवातीला पुरुषोत्तम वायाळ सर यांनी आमच्या गावात राबवली. पहिल्या वेळेस मंदिरात येऊन सगळी माहिती दिली. त्यानंतर जवळपास 1400 खड्डे आमच्या गावात झालेले आहेत, सेलगाव तालुका परतूर येथे. तरी सुरुवातीला वायाळ सराचे मनापासून अभिनंदन, कारण ही योजना खूप चांगली आहे. तरी आमच्या गावात जवळपास 1400 खड्डे असून माझ्या शेतात जवळपास 12-13 खड्डे घेतलेले आहेत. तरी पूर्ण पाण्याचा निचरा जमिनीत होऊन विहिरीला पर्क्युलेशन होत आहे. बघू शकता, ही पाठीमागं विहीर आहे. ही विहीर पूर्ण कोरडी होती. आता पाहू शकता जवळपास या विहिरीला 40 फुटापर्यंत पाणी आलेलं आहे. आणि परत सोयाबीन हे पूर्ण पिवळं पडत होतं, कपाशी पिवळं पडत होती. पण आता या अंतर्गत जलतारा अंतर्गत खड्डे घेतल्यामुळं कुठंही पाणी साचलेलं दिसत नाही. ह्या वर्षी खूप 20 ते 25 दिवस झालं सारखा पाऊस आहे, तरी पण पाणी एक दिवसाच्या वर कुठं पण साचत नाही आहे. पूर्ण पाणी खड्ड्यात झिरपत आहे.
जलतारा प्रकल्पाचा चांगला फरक तुम्हाला दिसून आला?
हो, 100%, 101%.
बरं, आता तरुण पिढी तुमच्या पूर्ण, आता तुम्ही तरुण पिढी पूर्ण शेतीमध्ये काम करायला उतरलेली आहे.
हो.
मागचे जुन्या अडचणी वेगळ्या, आताच्या जुन्या अडचणी वेगळ्या. आता पडणारा पाऊस हा लगातार राहत नाही, तर काही मोजके दिवस येतो निघून जातो.
हो.
तर आता शेतीमध्ये तुम्हाला या जलतारा प्रकल्पाची कशी मदत ही होऊ शकते?
कारण जलतारा प्रकल्पाची, कारण पाणी आल्यामुळं आम्हाला नंतर साधन हे होतं आहे, हिवाळा भरण्यात पाणी द्यायला हे होईल. कारण गेल्या वर्षी 5 मिनटं चलत नव्हती विहीर, आता चांगल्या प्रकारे हे होईल.
अच्छा.
हं.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव उमाकांत दिलीपराव आडळकर. आमच्या गावात जवळपास 1400 शोषखड्डे झाले आहेत आणि माझ्या शेतात मी 6 खड्डे घेतले होते. आज जिथं जिथं मी खड्डे घेतले होते तिथं माझं कापूस आणि सोयाबीन गेल्या वर्षी पिवळं पडत होतं, पण ह्या वर्षी असं झालं की जिथं पाणी साचलं ते सर्व पाणी खड्ड्यात जातं आहे आणि त्या जागेवर समजा चांगला फ्रेश कापूस आहे माझा आता गेल्या वर्षी पेक्षा समजा चांगला आहे. आणि जे समजा गेल्या वर्षी माझं पाणी साचल्यामुळे नुकसान होत होतं, या वर्षी तसं काय होत नाही. आणि दरवर्षीप्रमाणे पाणी विहिरीचं यावर्षी असं खूप फास्ट वाढ आहे. आणि हे जलतारा जिथं समजा शोषखड्डे मी ज्या शेतात आता बाकीच्या शेतात मी केले नाही तर तिथं आज खूप पाणी साचलं आहे आणि माझा कापूस तिथं समजा खराब झालेला आहे. आता तिथं पण मला काही दिवसानं मी समजा घ्यायचेत खड्डे मला, आता मला त्या खड्ड्याचा अनुभव नव्हता. मी समजा माझ्या जवळच्या शेतात 6 घेतले होते आणि लांबचं शेत माझं होतं तर तिथं घ्यायचे राहिले होते माझ्या इथून समजा. तर आता काय तिथं बी पुढच्या वर्षी मला घ्यायचं आहे. मला खूप अनुभव आला आहे त्या खड्ड्याचा आता, कारण की आज माझं खूप नुकसान व्हायलं त्या खड्डे नसल्यामुळं.
बरं, जलतारा प्रकल्पाच्या करण्यासाठी किंवा मग याच्यासाठी तुम्हाला काही पैसे वगैरे काही लागले, डिझेल वगैरे काही लागलं?
नाही नाही, आम्हाला एक रुपयाही खर्च लागला नाही आणि ते ड्रायव्हरला डब्बासुद्धा आम्ही दिला नव्हता. ते पुडी वगैरे काहीच नाही. ते आमच्या शेतात आले, आम्ही त्यांना दाखविल्याच्या नंतर सर्व काम त्यांनाच केलं. आणि कमीत कमी आम्ही 6 ते 6.5 फूट खड्डे घेतले होते. आम्हाला एक रुपयाही शुल्क लागला नाही.
1400 गड्डे सर आपण या क्षेत्रामध्ये घेतलेले आहे, बरोबर आहे ना?
येस येस येस, 1400 गड्डे घेतलेले त्या गावामध्ये. या गावाचं नाव आहे शेलगाव, परतूर तालुक्यातलं अत्यंत सधन गाव आहे हे. परंतु मागच्या 30-35 वर्षापासून पाणी पातळी खोल गेल्यामुळे ज्यावेळेस मी पहिल्यांदा या गावाची निवड केली आणि आम्ही आलो इथं मंदिरामध्ये, प्रचंड उत्साहामध्ये कार्यक्रम झाला. दीपक भाऊ, मला तुम्हाला सांगायचं शेतकरी मित्रांना की या गावात ज्यावेळेस आम्ही शिवार फेरी करायला गेलो होतो, तर या गावामध्ये 110 फूट 120 फूट खोलीच्या विहिरी येतात. म्हणजे इतकी खोल पाणी पातळी गेलेली आहे आणि हतबल झालेला होता तरुण शेतकरी. आणि मग ज्यावेळेस आम्ही ठरवलं, या शेतकऱ्यांनी प्रतिसाद दिला, इथं 1400 जलताराचे शोष खड्डे झाले. आज ह्या सगळ्या यशोगाथा शेतकरी मित्र आपण जलताराच्या पाहत आहात. आज सगळ्यात मोठी यशोगाथा आणि माझ्या जीवनातला सगळ्यात मोठा आनंदाचा दिवस आज आहे की माझ्यासोबत बसलेले सगळे तरुण शेतकरी आहेत. मग हा आडळकर असेल, लिपणे असतील, त्याच्यानंतर आमच्या अमृत भाऊचे चिरंजीव ते लिपणे असतील, हे सगळे तरुण शेतकरी आज ज्या उत्साहानं शेती व्यवसायाकडे आकर्षित झालेत दीपक भाऊ, याच्या पाठीमागचं कारण फक्त जलतारा आहे, बरोबर आहे?
हो सर.
बस, कारण शेती करायला पाणी हे साधन लागतं. आता यांना हे सांगतायत की आता आम्हाला पाणी मिळालं, आता हिवाळा भरण्यामध्ये आम्ही पाणी देणार. ही परिस्थिती अगोदर नव्हती, म्हणून हे शेतीकडं आकर्षित नव्हते. शेती व्यवसाय सोडून हे दुसरे म्हणजे कुठं बेरोजगार होते किंवा आणखीन दुसऱ्या शहरांकडे जाण्याचा त्यांचा विचार होता. पण आज हा कृषीप्रधान देश आहे आणि इथला युवा हा जर व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतीकडे वळाला तर यासारखी मोठी उपलब्धी काय असू शकते. आणि हेच मी आणि माझ्या टीमनं या तरुण शेतकऱ्यांसाठी एक छोटासा प्रयत्न करण्याचा एक छोटा जलताराच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि मला मनस्वी आनंद आहे आज की असे तरुण मुलं आज शेतीकडे वळतायत आणि त्याचं साधन आहे जलतारा आणि पाणी. म्हणून मी परत एकदा शेतकऱ्यांना सांगतो की ही अत्यंत कमी खर्चिक, कमी वेळेमध्ये गावाला पाणीदार करणारी योजना आहे. प्रत्येक एका एकरामध्ये आपण उताराला पाणी साचतं त्या ठिकाणी 4x4 आणि 6 फुटाचा शोष खड्डा करतो, त्याला दगडानं भरतो, आलेलं पाणी त्यातून जमिनीमध्ये जातं. असं गावात जर 1000-2000 एकरचं क्षेत्र असेल तर आपण 1000-2000 शोष खड्डे करतो. गावात पडलेला सगळा पाऊस खड्ड्याच्या माध्यमातून जमिनीत जातो, पाणी पातळी वाढते. आणि दुसरा फायदा, अतिवृष्टीमध्ये या खड्ड्यातून पाण्याचा निचरा ताबडतोब होतो आणि चारही कोपऱ्याला जसं म्हणतो ना आपण, पिकं सारखे राहतात, उत्पन्न वाढतं. जी खरीप रब्बीची सायकल आहे ती योग्य वेळेवर चालते. आणि परत एकदा मला शेतकरी बांधवांना सांगायचं आहे की जसा आज आमचा हा तरुण शेतकरी शेतीकडं पाण्यामुळं जलतारामुळं आकर्षित झाले, असे तमाम महाराष्ट्रातल्या तरुणांनी जलतारा प्रकल्प करावा आणि परत शेती व्यवसायाला जिवंत करून आपल्या समृद्धतेच्या मार्गानं जलताराच्या माध्यमातून चालावं.
ही विहीर कोणाची भाऊ आता?
ही आमची.
बर, या विहिरीच्या बद्दल आपले काय अनुभव आहे? या जलताराच्या माध्यमातून काय फरक पडला तुम्हाला?
याआधी विहिरीला काही पाणी नसायचं, पाऊस काळही कमी राहत होता.
बर बर
पण जसं जलताराचा आम्ही उपयोग केला, खड्डे खांद बरेच केले, तर त्यापासून आम्हाला विहिरीला फायदे झाले.
बर हो
विहिरीचं पाणीही वाढलं आहे.
बर
पहिले जेही पीक घ्यायचं होतं, पाण्या नसल्यामुळे, जसं की ऊस हे पाणी नसल्यामुळे घेता येत नव्हतं.
हां बर
तर आता जसं पाणी वाढलं विहिरीचं, त्यामुळे ऊस झालं, बाकीचे काही सोयाबीन झाली, हळद, काही अशी पिकं घेता येतात.
आता हे सोयाबीन तुमचं चिबडत होतं म्हणजे पहिले?
हो, याआधी चिबडत होतं, पण आता ह्या पहिले पिवळेही काही पडायचं, पण आता तसं नाही, आता सगळं एकसारखं आहे आणि हिरवगार आहे.
बर, तर या सगळ्याचा उतार भाऊ कुठं काढलेला आहे?
उतार ह्या इकडे या.
या सगळ्यांचा उतार तिथं काढून त्या ठिकाणी तुम्ही असे या क्षेत्रामध्ये किती जलतारा गड्डे असतील?
म्हणजे इथून असंच.
चार 2.
या चार डेले आहेत, 3 4.
बर, म्हणजे या उताराच्या दिवशी उतार काढून तिथं 4 घेतले गेले.
उतार काढून 4 खड्डे घेतलेले आहेत.
बरोबर. म्हणजे सर एका एकरला गड्डा त्याचा उतार बघूनच घेतला जातो, बरोबर आहे ना?
100%, 100%. आता इथं अमृतराव सवने आपलं लिपणे यांचं हे शेत आहे, जवळपास 35 एकरचा प्लॉट आहे. 35 एकरमध्ये 35 शोषखड्डे घेतलेले आहेत. उदाहरणार्थ आता ही 3 ते 4 एकरचा प्लॉट आहे हा. तर या 4 एकरमध्ये ज्या ज्या कोपऱ्याला ज्या ज्या उताराला पाणी येऊन साचतं अशा सगळ्या उतारांना आम्ही त्या त्या पॉईंटला मार्क करून हा शोषखड्डा केलेला आहे. आता इथला शोषखड्डा या उताराला केलेला आहे, त्यानंतर त्या खांब्याजवळ एक शोषखड्डा आहे, परत त्या ठिकाणी एक जलताराचा शोषखड्डा आहे. अशा प्रत्येक ठिकाणी पाणी वाहणाऱ्या आणि साचणाऱ्या ठिकाणी आपण हा पॅटर्न राबवतो आणि अत्यंत सोपा आहे. तर आज परत एकदा मला या तरुण शेतकरी मित्रांना खूप खूप यांचं अभिनंदन करावं वाटतं. परत एकदा काय सांगताल तुम्ही तुमच्या तरुण शेतकऱ्यांना महाराष्ट्रातल्या हे जे पाहतायत तुम्ही काय संदेश देताल की शेती व्यवसाय परत एकदा पाण्यामुळं आणि जलतारामुळं?
कारण शेतीला पाणी असलं तरच शेती करावं वाटते. कारण आपण एकच सोयाबीन घेऊन परत पीक घेता येत नाही, हरभरा हे. कारण पाणी असलं तर सर्व शेतकऱ्याला उल्हास येत आहे, तरुणांना बी उल्हास येते. कारण कोरडवाहू जमीन असली तर तिथे एक पीक घेऊन आपण हे होऊ शकतो, स्प्रिंकलरद्वारे याद्वारे पाणी देऊ शकतात. कारण पूर्ण महाराष्ट्रातल्या तरुणांना विनंती आहे की आपल्या गावात जलतारा हे प्रकल्प राबवा आणि आमच्या गावासारखे सर्व सर्व तरुणांनी याचा हे लाभ घ्या, शेतीकडे वळणे.
शेतीकडे वळा.
नक्कीच नक्कीच भाऊ, तुम्हाला तुमच्या या भावी उद्योगासाठी, शेती हा उद्योग आहे, यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो. सर, तुम्हाला तरुण शेतीकडे वळत आहेत याबद्दल दोन शब्द सांगायचे.
माझ्या तमाम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या मुलांसाठी की जे आज शेती व्यवसाय सोडून नोकऱ्यांच्या शोधात आहेत किंवा शहराकडे चालले आहेत, बेरोजगारी वाढली आहे, ही कशामुळे वाढली आहे? पाणी नसल्यामुळे वाढली आहे. आणि म्हणून तर आम्ही आमच्या जीवनाचा संकल्प केला की गावं पाणीदार करायचेत आणि शेतकरी समृद्ध करायचा आहे. म्हणून तर आम्ही जलतारा या प्रकल्पाचा शोध लावला आणि आत्ता परतूर मंठा जालना तालुक्यातल्या 219 गावापैकी 180 गावांमध्ये आम्ही हे पोहोचलो आहे. आणि त्यात हे शेलगावचे तरुण शेतकरी आज जलताराच्या या मागच्या वर्षी केलेल्या कामानं किती प्रभावित झालेत, किती उत्साहित झालेत. जिथं कधीही पाणी वाढत नव्हतं विहिरीला, त्या विहिरी आज तुडुंब भरल्यात, त्यांना पुढं आशेचा किरण दिसायला लागलाय. आणि हे सगळे तरुण आज शेती व्यवसायाला आकर्षित होऊन आज समृद्धतेकडे वाटचाल करायला लागले. तर मला खूप मनस्वी आनंद आहे की हेच खरं शाश्वत विकासाचं मूळ आहे. कृषीप्रधान देशामध्ये शेती व्यवसाय हेच आपलं व्यवसायाचं साधन आहे आणि आज शेलगावसारख्या गावामध्ये हे सगळी तरुण मंडळी शेतीकडे वळते, यासारखा माझ्या जीवनामध्ये दुसरा आनंदाचा दिवस असू शकत नाही. दीपक भाऊ, आज खूप खूप या केलेल्या कामाचं चीज झालं म्हणतात ना, याची साठी केला होता अट्टहास, आज तो दिवस पूर्ण झाल्यासारखा अनुभव मला मिळतोय. मी गुरुदेवांना खूप धन्यवाद देतो, आर्ट ऑफ लिव्हिंगला धन्यवाद देतो, माझे मित्र म्हणून निंबोधरींना धन्यवाद देतो आणि माझ्या 100 जलतारा सेवकांना धन्यवाद देतो की तुम्ही सगळ्यांनी साथ दिली म्हणून मला जलतारा प्रकल्प ह्या इतक्या गावापर्यंत पोहोचवण्याचा भाग्य लाभलं, बळ लाभलं. आणि माझा संकल्प आहे की महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावापर्यंत आम्ही पोहोचणार आहेत, महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावाला पाणीदार करणार आहेत, तिथल्या प्रत्येक तरुणांना शेतीकडे वळवणार आहेत आणि शेती आणि शेतकरी हा आर्थिक समृद्ध करणार आहेत. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर्वांना. या पिकाच्या शुभेच्छा देतो आणि डॉक्टर पुरुषोत्तम वायाळ सर यांना मी धन्यवाद मानतो की त्यांनी एवढं सगळं काही जे काही पूर्ण गावाचे गावं जलमय करायचा निर्धार केलेला आहे. आणि आत्तापर्यंत आम्ही जवळजवळ 4-5 गावं फिरलो आणि अजून फिरायचे आहेत. त्याच्या माध्यमातून सगळं काही खूप चांगल्या प्रकारे पाण्याची वाढ, त्यानंतर पाण्याचा निचरा या सगळ्या गोष्टी आपण बघत आलेलो आहोत. सर धन्यवाद. जय गुरुदेव.
धन्यवाद.
राम राम.
जय गुरुदेव.